राजकीय आखाडा येईल तेव्हा कोणाची पतंग कापायची ते ठरवू, येवल्यात पतंग उत्सवानिमित्त भुजबळांचे वक्तव्य. नाशिकच्या येवला शहरात 3 दिवस चालणाऱ्या पतंग उत्सवानिमित्त येवल्यात छगन भुजबळांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी जात पतंग उत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. पतंग उडवल्यावर भुजबळांना विचारले असता सगळेच आपले आहे, सगळ्यांच्याच पतंग उंच उडू दे असे सांगत राजकीय आखाडा जेव्हा येईल तेव्हा ठरवू कोणाची पतंग कापायची ते, असे भुजबळांनी स्पष्ट केले. मंत्री छगन भुजबळ दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवल्यात येतात व कार्यकर्त्यांसहित पतंग उडवतात. गेल्या 2004 पासून भुजबळ 2019 पर्यंत पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत. चांगला मांजा वापरून अनेकांचे पतंग त्यांनी कापले आहेत. आता सुद्धा जेव्हा राजकीय आखाडा येईल तेव्हा भुजबळ काय करतायत ते पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना, आमचेच माणसं आहेत. त्याच्यामुळे आता कोणाचे पतंग कापणार? सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत, सगळ्यांच्या पतंग वरती जातील, त्याच्यावर माझी पण पतंग वरती जाणार आहे. बाकी जे आहे ज्यांच्या पतंग कापायचे ते राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू.
तर काल आपले सहकारी माणिकराव शिंदे यांनी एक मुलाखत घेऊन सांगितलं की
ते आमचे नाही, आमचे सगळ्यांचे सहकारी, सर्व पक्षांचे सहकारी ते.
भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी
हो, आता त्यांनी दोन वेळा, माणूस दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरोधात?
एक वेळा.
हा, एक वेळा तुम्ही राहिला तुम्हाला आणखीन प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरला. परत प्रयत्न करा. बाकी इथं प्रॉपर्टी विकतच चाललेला आहात तुम्ही, घेणारे पण या तुमच्या येवल्यामध्येच आहेत. हा? आणखीन काय करायचं तर करा. या राजकारणामध्ये राहा, उभे राहा म्हणा, तुम्हीच उभे राहा म्हणा. मी तर त्यांना आणखी चॅलेंज, तुम्ही उभे राहा.
साहेब, महायुतीच्या मेळाव्यांमध्ये अनेक ठिकाणी नाराजीचं नाट्य बघायला मिळतंय, काय सांगा?
हे बा, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, सगळीकडे या गोष्टी तुम्हाला लक्षात येणार. याचं सरळ सरळ कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये शिंदे, उद्धवजी ठाकरे हे सगळे बीजेपीकडे होते, आम्ही काँग्रेस बरोबर होतो. काँग्रेस आणि आम्ही इथं लहान पक्ष आणि उद्धव ठाकरे, शिंदे, शिवसेना सगळे एकत्र आणि बीजेपी अशी लढाई झाली. आता इकडचे काही तिकडे गेले, तिकडचे इकडे आले, त्याच्यामुळं काही ठिकाणच्या ज्या जागी जे मागच्या वेळेला हरलेले आहेत त्यांना उभं राहायचं आहे, परंतु आता ते महायुतीत तरी आले किंवा महाविकास आघाडीत तरी आलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न जे आहेत दोन्हीकडे आता निर्माण होणार. ते.